मित्रांनो, आजचं जे कोरेगाव येथे भारत केसरी आदतचं मैदान झालं, त्या मैदानाचा एक नंबरचा प्रथम क्रमांकाचा मानकरी जीवन ड्रायव्हर यांचा सुंदर. तर आज कसं कसं नियोजन केलेलं आहे मैदानासाठी त्यांनी, गाडी सुंदर पाहिली, आज मी पण पाहिली. तर आज कसं नियोजन केलेलं आहे?
नियोजन झालेलं आधीच, मैदान पडलं तेव्हा नियोजन झालेलं.
हा. हम्म.
ते पण माणसं म्हणलेली की आपण हाणूया गाडी, आपण म्हणलं गाडी हाणूया, गाडी पळत.
हम्म.
गाडी नियोजन लागलं, गाडी पळाली तिन्ही फेर सुट्टीच गाडी पळाली चांगली. गाडी मेन म्हणजे पुढे निकालात पळायला यायची.
हम्म.
तो पण काय आता कमी किमतीचा बैल नाही, ती पण खरेदी लय पैशाची आहे.
हम्म.
चांगल्या माणसानं बैल घेतलेला आहे तो पण, आणि चांगलाच पळतोय बैल.
हम्म.
दोन्ही खान तो पण बाहेर नाही, ह्यो पण बाहेर नाही, त्यामुळे काय टेन्शन नव्हतं, कुठनं पण गाडी लागू द्या.
हम्म.
त्यामुळे गाडी पण एक नंबर पळाली.
आता जसा त्यानं तो पहिला आपण मुलं घेतलेली बाईट, त्या बाईट मध्ये आपण म्हणलेलं जसा त्याने तिथे एक नंबर केला त्या मैदानात, तसं आता तो सारखा तुम्हाला गोलाला ठेवतो काय?
नाही, ती कसं आहे, शेवटी स्टार असते ती. बैल पळल्याशिवाय पण आपण काय करू शकत नाही.
हा.
तो पळला म्हणून राहिला, ते दोन्हीचं संगम झालं, गाडी मिठी होऊन पळाली एक नंबर, गाडीने एक केला.
हा. हा.
आणि कसं आहे, स्टार मध्ये बिघडलेलं पण आता लागली सुराला नाही का. बैल पळतोय.
तुम्ही मायणीच्या मैदानात सांगितलेलं पण जरा दात लावल्यामुळे जरा
हो हो, झालेलं वाय जराशी, पण आता आहे रुटीनला गुलाला आहे कायम.
हम्म.
एक नंबर, दोन नंबर, एक नंबर आहे. आता हे चौथं मैदान आहे.
हम्म.
एक मैदान केला दोन नंबर, पण हे मैदान चौथं आहे, आता एक नंबर सलग करतोय बैल.
मग हा.
पहिलं चांगला आहे ते आता बैला, त्यामुळं काय टेन्शन नाही.
आता इथनं पुढचं कसं काय नियोजन?
नियोजन आता पुसेगावला बघू, आता तिथं पायरा आल्यावर तुम्हाला कळेल.
हा.
पायरा पण आहे चांगला तिथं, बघू.
हा, म्हणजे आधीच नियोजन ठरलंय तुमचं.
तिथं आल्यावर झालं. ते मैदान कसं आहे, नामांकित मैदान आहे.
हा.
त्या मैदानात जो राहील, भले गुलालात राहू द्या, पण तो खरा हिंद केसरी बैल तिथं.
हा. हम्म. हम्म.
म्हणजे त्या मैदानाचा गुलाल पडणं, मग गट काढलं तरी लय असते त्या मैदानात.
हम्म.
एक नंबर मैदान, नियोजन पण त्यांचं आम्ही काल फाट्या बघून आलो.
हा.
एक नंबर फाट्या आहे त्या, नियोजन खट, काय विषय नाही, खाडा नाही, काय नाही, मातीचं रान एक नंबर, बागा आहे एक नंबर.
हम्म. हम्म. हम्म.
सेम पेडगाव मध्ये कसं आहे वर बसाय फिसाय तसं सेम टू सेम आहे तसं मैदान पण चांगलं होणार.
मग त्याची कशी तयारी चालू आहे आता पुसेगावसाठी?
हा, तयारी आता चांगला. आता आज एक केलाय म्हणल्यावर तो आम्हाला ठेवल नाराज करणार, त्याकडे अपेक्षा आहे आम्हाला, ठेवल तो आम्हाला गुलाल तिथं पण. बघू आता.
बाकी आता ह्यांचं काय मत आहे हे विचारूया. कसं काय आज झालं हो नियोजन?
आज झालं आपले आमचे जीवन आप्पाने नियोजन केलेलं.
हा.
एक 7-8 दिवस झालं नियोजन झालं होतं.
हम्म.
गाडी आज काल गट सेमी काढला आपण, चांगली प्रकारे पळाली.
हम्म. हम्म.
आज का अंधार पडल्यामुळे फायनल आज झालं.
हम्म.
गाडीनं आपल्या सुट्टा एक नंबर केला, त्यात आम्ही खुश आहे.
हम्म. हम्म. मग इथनं पुढं पण तो असंच तुम्हाला आनंदात ठेवला आणि ठेवतोच तो तुम्हाला आनंदात.
हो, तो काय कायम चर्चेत ठेवतो, त्याचा काय विषय नाही.
हा.
पहिलं हे चांगलं नियोजन चांगलं करतात आमचे आप्पा. त्यात आज महत्वाचा आनंद म्हणजे आज माझ्या गाडीतनं ML 11
गाडी त्यांची हो का ह्या गाडीत आणला आणि पहिल्यांदाच त्यानं एक नंबर केला.
एक नंबर, त्यामुळे आज लय महत्वाचा आनंद आहे.
हा.
आपली गाडी खंडेराय एक्सप्रेस 7078 त्या गाडीतनं आज पहिल्यांदा सुंदर आम्ही आणलाय.
हा.
आमच्या आप्पांची गाडी आहे, म्हणजे आमची घरचीच गाडी आहे. ते आज पहिल्यांदाच खोंड आम्ही आणला ह्या गाडीतनं आणि एक नंबर केला, त्यामुळे आज खूप आनंद वाटतोय.
तुम्हाला पुढील वाटचालीस शुभेच्छा.
आणि त्यात महत्वाचं आणि आमचा मित्र एक आहे इजुनाना, त्यांच्या लग्नानिमित्त इजुनानांना बी गिफ्ट दिले बैलानं, त्यामुळे आज सगळ्याच गोष्टी आनंदाच्या आहेत त्या.
हा. हम्म. हा. हा, म्हणजे त्याचे सुट्टी मेकर जे असतात त्यांना त्यांचं आज लग्न आहे मित्रांनो, त्यांना गिफ्ट दिले सुंदर आज.
हा, घेऊन आलो. हा, त्यामुळे आज सगळी पोरं खुश आहे, आमचा ग्रुप खुश आहे, आज खूप आनंद आहे.
तर पुढील वाटचालीस शुभेच्छा तुम्हाला आणि इथनं पुढे तुमचं असंच तो महाराष्ट्रात नाव करत राहील.
धन्यवाद तुमचा.
धन्यवाद धन्यवाद.
Thank you. तर मित्रांनो, सुंदर बरं जो आज पाहिला तो हा पण सुंदर आहे. तर त्यांच्याकडून आज त्यांचा आनंद जाणून घ्या. काय आज त्यांचं कसं काय आज गाडी कशी पळाली हो?
चांगली एक नंबर गाडी पळाली. चांगली सलग कोरेगावचं दोन वेळेस एक नंबर सुंदरने केलंय, त्याच्यामुळं आम्हाला खूप छान वाटतंय.
आता ह्या वासराचं पण खूप चर्चेत नाव आहे का, तिथं पण ते बोलले की वासरू ते भरपूर पैसे झाले, तर तरी किती त्याला अशी तुम्ही किंमत दिली हो?
25,00,500 रुपये.
काय तुम्ही त्यात काय क्वालिटी जेव्हा घेताना तुम्ही बघितलेली?
काय चांगला वाटला त्याच्यामुळं घेतला छोटा असताना. त्याची सगळं शरीर रचना बघून घेतला भुजबळ अण्णांनी, जतमधून खरेदी केला. छान खोंड वाटल्यामुळे त्यांना घेतला.
मग आज कसं कसं या पायऱ्याचं नियोजन कसं केलेलं ती सांगा.
ह्या पायऱ्याचं नियोजन, नियोजनाचा बादशाह विजय मदने यांनी नियोजन केलं.
हा.
एक नंबर नियोजन केलं त्यांना. गेल्या वेळेस गोडवलीच्या बालम्याचं बी नियोजन त्यांनाच केलं, ह्या वेळेस त्यांनाच नियोजन केलं. दोन वेळेस त्यांना नियोजन केलं विजय मदनेनं. दोन्ही वेळेस कोरेगावचं एक नंबर सुंदर आमच्या केलं, त्याच्यामुळे आम्हाला खूप आनंद वाटतो.
म्हणजे मित्रांनो, आपणच बाईट घेतलेली त्यांच्या सुंदर एक नंबर बालमा सोबत केलेलं त्यावेळेस, आणि आज पण आपल्या चॅनलवर त्यांची बाईट दिली त्यांनी, तेव्हा पण एक नंबर झाले. ते कोरेगावचं मैदान त्याला काय जास्त लकी आहे का हो?
हा लकीच आहे म्हणावं लागेल.
हा, कारण ज्यावेळेस इथं आलाय तो त्यावेळेस एकच नंबर झालाय.
हा एकच नंबर केला. त्या गेल्या वेळेस कडनं पळून मनसे केसरीला कडनं पळून एक नंबर गोडवलीच्या बलमावर केलतं.
हा.
आता 6 नंबर तासानं पळून एक नंबर केलं सुंदरभर जीवन ड्रायव्हरने आमच्या. दोन्ही बैल खूप छान पळाली, एक नंबर पळाली.
सुंदर गाडी पाहिली आणि सुंदर सुंदरच नाव आहे दोन्ही पण बैलांचं.
हा सुंदर गाडी पळाली, दोन्ही बैलांचं सुंदर सुंदर नाव आहे, सुंदर अशी गाडी पळाली.
तर आता तरी आपल्या सुंदरनं आतापर्यंत किती गुलाल केले?
सुंदर आतापर्यंत 15 ते 16 मैदान गुलाल केला. फक्त सुरुवातीला पहिल्याच मैदानात काढला होता, त्यावेळेस पहिल्याच मैदानात गट पास केलता, तेवढंच मैदान सीमेला काय आम्ही ताणलाच नाही, लहान होता. नंतर प्रत्येक मैदानात गुलाला मानकरी राहिलायच.
तर इथनं पुढेही तुमचं तो असंच नाव करेल सगळ्या महाराष्ट्रात आणि असंच गुलाला ठेवेल.
हा
तुम्हाला पुढील वाटचालीस शुभेच्छा.
ओके, thank you, आभार आहे.